नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं TrainLoversIM या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लातूर रोड जंक्शनवरून साईबाबांची नगरी साईनगर Shirdi पर्यंत जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती. तर चला मित्रांनो, पाहूया कोणत्या रेल्वे गाड्या ह्या लातूर रोड जंक्शनवरून Shirdi पर्यंत सेवा देतात. मित्रांनो, लातूर रोड जंक्शन ते साईनगर Shirdi हे पाचशे एक किलोमीटरचे अंतर आहे. लातूर रोड जंक्शनवरून साईनगर Shirdi ला एकूण चार रेल्वे जातात. ह्या चारही रेल्वे ह्या मेल एक्सप्रेस आहेत. लातूर रोड जंक्शनवरून साईनगर Shirdi ला जाणाऱ्या रेल्वे गाड्यांच्या मध्ये सर्वात fastest ट्रेन ही काकिंदा पोर्ट साईनगर Shirdi एक्सप्रेस ही गाडी आहे. लातूर रोड जंक्शन ते साईनगर Shirdi हे पाचशे एक किलोमीटरचे अंतर ही गाडी अकरा तास पंचेचाळीस मिनिटांमध्ये पूर्ण करते. तर slowest train Tirupati Sainagar Shirdi special fare special ही गाडी आहे. पाचशे एक किलोमीटरचे अंतर ही गाडी तेरा तास पंचवीस मिनिटांमध्ये पूर्ण करते. आता मित्रांनो, आपण लातूर रोड जंक्शनवरून साईनगर Shirdi ला जाणाऱ्या रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर झिरो शहात्तर सदतीस तिरुपती साईनगर Shirdi स्पेशल फेअर स्पेशल ही गाडी प्रत्येक रविवारी लातूर रोड जंक्शनवरून रात्री नऊ वाजून वीस मिनिटांनी सुटते. तर साईनगर Shirdi ला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पोहोचते. लातूर रोड जंक्शन ते साईनगर Shirdi हे पाचशे एक किलोमीटरचे अंतर ही गाडी तेरा तास पंचवीस मिनिटांमध्ये नऊ हॉल्ट घेत पूर्ण करते. आपल्या लातूर रोड जंक्शन ते साईनगर Shirdi या प्रवासादरम्यान ही गाडी परळी वैजनाथ, परभणी जंक्शन, जालना, छत्रपती संभाजीनगर, मनमाड जंक्शन अशा महत्त्वाच्या स्टेशनवरती थांबते. गाडी नंबर सतरा दोनशे सहा काकिंदा पोर्ट साईनगर Shirdi एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी, बुधवारी आणि शनिवारी असे आठवड्यातून तीन दिवस लातूर रोड जंक्शनवरून रात्री नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी सुटते. तर साईनगर Shirdi ला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी पोहोचते. लातूर रोड जंक्शन ते साईनगर Shirdi हे पाचशे एक किलोमीटरचे अंतर ही गाडी अकरा तास पंचेचाळीस मिनिटांमध्ये सात हॉल्ट घेत पूर्ण करते. आपल्या प्रवासादरम्यान ही गाडी परभणी जंक्शन, जालना, छत्रपती संभाजीनगर, मनमाड जंक्शन अशा मुख्य स्थानकावरती थांबते. गाडी नंबर सतरा डबल झिरो दोन सिकंदराबाद साईनगर Shirdi एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी आणि शुक्रवारी असे आठवड्यातून दोन दिवस लातूर रोड जंक्शनवरून रात्री नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी सोडते. तर साईनगर Shirdi ला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी पोहोचते. लातूर रोड जंक्शन ते साईनगर Shirdi हे पाचशे एक किलोमीटरचे अंतर ही गाडी अकरा तास पंचेचाळीस मिनिटांमध्ये सात हॉल्ट घेत पूर्ण करते. आपल्या लातूर रोड जंक्शन ते साईनगर Shirdi या प्रवासादरम्यान ही गाडी परळी वैजनाथ, परभणी जंक्शन, जालना, छत्रपती संभाजीनगर, मनमाड जंक्शन अशा मुख्य स्थानकावरती थांबते.
गाडी नंबर सतरा दोनशे आठ मछलीपट्टणम साईनगर Shirdi वीकली एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक मंगळवारी रात्री नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून सुटते, तर साईनगर Shirdi ला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी पोहोचते. लातूर रोड जंक्शन ते साईनगर Shirdi हे पाचशे एक किलोमीटरचे अंतर ही गाडी अकरा तास पंचेचाळीस मिनिटांमध्ये सात हॉल्ट घेत पूर्ण करते. लातूर रोड जंक्शन ते साईनगर Shirdi या प्रवासादरम्यान ही गाडी परळी वैजनाथ, परभणी जंक्शन, जालना, छत्रपती संभाजीनगर, नागरसोल, मनमाड जंक्शन अशा मुख्य स्थानकावरती थांबते. तर मित्रांनो, ही होती लातूर रोड जंक्शनवरून साईनगर Shirdi ला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.